उद्घाटन लोकार्पण केलं त्यावेळेला भाईजीचे एक बोलके शब्द मला आठवतात. मला भाईजी स्मशानभूमी कशी वाटती, एका मिनिटात त्याच्या तोंडातून निघलं इथं म्हणून मरावंसं वाटतं. आणि मला वाटतं कडाळे साहेब होते इथं. कुठे कडाळे साहेबांनी घरी फोन केला, गोकुळ शर्मांनी फोन केला, आमचं काही बरोबर झालं तर आम्हाला इकडे आणा म्हणे. तर माणसाच्या जाण्याची शेवटची जागा सुद्धा ती सुंदर आणि पवित्र असावी आणि त्या वातावरणात त्याला शेवटचा निरोप देता यावा याचाही विचार करणारा तुमचा आमदार आहे. सगळ्याच बाबतीमध्ये मी आता जास्त काही बोलत नाही, पण या निमित्ताने चांगली स्मारकं शहरामध्ये उभे राहणार आहेत. ही स्मारकं धरून जवळपास सव्वीस सत्तावीस भवनं आणि तीस स्मारकं या शहरामध्ये उभे राहतील. बाकी बिल्डिंग जर म्हणसाल तर मी कमी सगळ्याच डिपार्टमेंटच्या इमारती आणल्या. एस पी ऑफिस आणले, चारी पोलीस स्टेशन आणले, भूसंपदा आणलं, सगळं अगदी आता कामगार भवन सगळ्या इमारती मी या ठिकाणी आणल्या, जेणेकरून आपल्या लोकांना कुठं जाण्याची गरज पडणार नाही. आणि हे सगळं मला करता आलं आपण पुन्हा संधी दिल्याबद्दल. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्या.